हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणीनो, लोक आताच आहे ना आवरले सगळं आणि व्हिडिओ तर दुपारी काढला होता, परत मी काय व्हिडिओ नाही काढला. डोक्यात ता ताण चालू असल्या मग व्हिडिओवर मन लागत नाही व, तरी पण त्यातली त्यात मी व्हिडिओ काढत असते. आता दुपारा एक म्हणजे व्हिडिओ बघितला मी, आता मी झोपलीच होती, कपड्याच्या घड्या केल्या, परत तुम्हाला सांगते काम आवरलं आणि आरामच केला, झोपलीच होती. आता एवढ्या ह्याच्यात काय दोन तीन दिवस झालं मी काय नवऱ्या एवढं लक्ष देत नाही. आणि स्वयंपाकाचा व्हिडिओ बघितला होता नवऱ्याचा. आता असं काय असलं की लगेच माणूस आवराजून व्हिडिओ बघतो ना, इरीवारी नाही बघत, पण आवराजून मी व्हिडिओ बघत असते. तर नवरा म्हणतोय की तुम्ही केलेल्या भाकरी कालवणाला हातच लाव मग बघतो तुझ्याकडे. आता तुम्ही सांगा, मी घरात आणलं तर भाकरी कालवण होतंय, भाकरी कालवण करायला काय बाजार नवरा घेऊन आला काय तवा एवढा रुबाब करायला? म्हणजे माया घरातच मला खायची चोरी आणायला लागला का नाही नवरदेव. बघा आता एक त्याच्यावर आता माझ्या व्हिडिओवर एकाची कमेंट आली बरं का, हर्षल वाघमाऱ्या नावाची, हर्षल वाघमाऱ्या. तर त्यो त्यो तर चाटाच आहे बघा, साऱ्या गावाचा चाटा हर्षल वाघमारे. तर त्याला सांगायचंय मला आता माग ह्याच आपण मसाल्याचा व्यवसाय चालू केला होता भाऊ बहिणींनो. ज्या वेळेस मसाल्याचा व्यवसाय आता माझा चालूच आहे, बंद नाही, पण चार पाच दिवस मला प्रॉब्लेम आला होता म्हणून मी बंद ठेवला होता, बंद ठेवला या व्यवसाय. राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याचं माझं किती जरी भांडण चालू जरी झालं, एकामेकाच्या हाणामारी झाल्या, एकामेकाच्या बोकांडी जरी आम्ही बसून हाणामाऱ्या केल्या ना तरी माझा व्यवसाय चालूच राहणार आहे. किरडिया तू नको टेन्शन घेऊ बरं का, हर्षल वाघमारे. तर ज्या वेळेस आपलं मसाल्याचं काम चालू होतं ना भाऊ बहिणींनो, म्हणजे मी व्हिडिओ टाकत होते ना मसाल्याचं, त्यावेळेस ह्यो चाटा साऱ्या गावाचा चाटा तो काय म्हणजे कमेंट टाकीत होता की ह्यांचा मसाला कोणी घेऊ नका बर का. आणि आता माझं व्हिडिओ नाही तर दोन चार दिवस झालं मसाल्याचं, म्हणजे चार पाच सहा दिवस होऊन गेलं मसाल्याचं व्हिडिओ नाही तर. ह्यो म्हणतोय हे कोणचं ही काम करणारी माणसं नाही तर, हे ही काम करणारी माणसं नाही तर, ही कोणचं काम करणार नाही, काम करणारे नाही तर. तर ह्याची बायको आणि ह्यो ही दोघ जण माझ्या घर घरी आलती पालती पडू पडू मला आहे ना माझा संसार करायला, माझा संसार चालवायला, माझी लेकरं बाळ लहानाची मोठी करायला, माझ्या नवऱ्याचा संसार करायला त्याची बायको आली होती हर्षल वाघमाऱ्याची. आणि हर्षल वाघमाऱ्या पालता पडू पडू त्याची बायको घेऊन जायचा कुणीकडे बी, आणि माझ्या घरी आहे ना जे काय लागल ती पुरवत होता. महिन्याची महिन्याला किराणा तुम्हाला सांगते, काय जी लागल आमच्या घरात ना त्यो हर्षल वाघमारे आणि त्याची बायको पुरवत होती. का तर आम्ही आता माझा नवरा बी काम करत नाही आणि मी बी काम करत नाही, त्याच्यामुळं हर्षल वाघमाऱ्यावर माझ्या कुटुंबाची जबाबदारी होती. त्याची बायको माझ्या नवऱ्याचा परपंच करायला आली होती बघा. भावा बहिणीनं चुकलं तरी माझं काय तुम्ही सांगा. आता तुम्ही सांगा, जर माणसाने कष्ट नाही केलं तर तो खाईल का? राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याची. आता आमच्या नवरा बायकोची भांडण किती जरी असलं <coughs> तरी तो काम नाही केलं की मी त्याला बडबड करतच असती, त्यात काय वाद नाही. आणि <clears throat> माझा नवरा काम करतो, ज्यावेळेस ते काम करल <coughs> त्यावेळेस मी त्याला काम केलंच म्हणते, ज्यावेळेस तो काम नाही करल त्यावेळेस मी त्याला नाहीच केलं म्हणते. तसा तो काम करत नाही असं नाही, तो मस्त कष्ट करतो माझा नवरा, नाही असं नाही, लय कष्टाचा प्राणी आहे तो पण, मी नाही म्हणत नाही. पण घरचे कामात बाहेरच्या कामात गड्या माणसाचं जी काम आहे त्यात जमीन आसमानचा फरक राहतो. त्याच्यामुळं मी आहे ना नवऱ्याला काय टायमाला बडबड करत असते. मग नवऱ्याला बडबड केलं की नवऱ्याला येतो राग, नवरा येतो भांडणावर, विषय आमच्यात ह्यो होतो. आणि राहिली गोष्ट तर हर्षल वाघमारे ती निराली. आता निराली काय म्हणते, खोटी खोटी भांडणं करून. आता हर्षल वाघमारे बी काय म्हणला आणि ती निराली, ती मग हर्षल वाघमारे म्हणतोय की पब्लिक उल्लू नाही, नाटकं करून दाखवते, पब्लिक उल्लू नाही. अरे पब्लिक उल्लू हाय का नाही ती ती पब्लिक बघल ना, तू कशाला टेन्शन घेतो पब्लिकचं. राहिली गोष्ट तर माझ्या खोट्या खोट्या भांडणाची, माझ्या भांडणाचा असर तुझ्या कशाला एवढा होऊ देतोच बुजगावण्या. <clears throat> जसा भाऊ बहिणीनं आपला नवीन चॅनल आहे ना बर का, ह्यो चॅनल मी आता पाच सहा वर्ष झालं आपला युट्यूबचा चॅनल चालवते, तेव्हापासून ह्यो हर्षल वाघमाऱ्या पडीकच आहे, <clears throat> सत्य आहे. त्याची इतकी फाटती इतकी फाटती ज्यावेळेस आपलं व्हिडिओ येत्यात आणि मला यूज मिळत्यात, मग माझ्या मला कसं व्हिडिओ टाकायचं हे मी ठरवीन ना, मग यूजसाठी करते. आता जी सोशल मीडिया व्हिडिओ जी बनवतो ना माणूस, ती लाईक आणि यूजसाठीच बनवत असतं ना. गोटे खेळाय तर थोडंच येणार आहे सोशल मीडियावर माणसं. मग तू कशाला एवढा जीवाला त्रास करून घेतोच रे डोरजुल्या, डलिवानी हटाच्या भगुल्यावानी डोक्याच्या आंडूजी नाना, तू एवढा त्रास जीवाला करून घेऊ नको रे हर्षल वाघमार्या. राहिली गोष्ट तर माझ्या संसाराचा गाडा मलाच वाढायचा आहे, तुझ्यासारखा भुरटा येऊन नाही वाढणार. आणि माझा नवरा माझा नवरा मी नाटकं करू नाही तर ओरिजिनल नाचू उड्या मारू, तू नको डोक्याला टेन्शन करून घेऊ रे बुजगावण्या. आता व्हिडिओ मी आता बनवणारच नव्हती, पण खास तुझ्यासाठी डुरजुल्या बनवती. राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याची, माझा नवऱ्यावर पावर करायचा अधिकार माझा आहे डुरजुल्या.
टाचक टिंगण्या, कळलं का? मी नवऱ्याला जाग्यावर बी आणि नवऱ्याला काय करायचं ते माझं मी ठरवीन. मी त्या संग चार माणसात लगीन लावून आली या. आणि नाटकं करायची का सिरियस दाखवायचं ते मी बी मीच ठरवीन. चॅनल माझा आहे ना, poonam Tupe नावाने मी चालू केलेला आहे चॅनल, माझंच आहे की मग. मग त्याच्यावर काय दाखवायचं कसं दाखवायचं ती मी ठरवणार. तुला बुजगावण्यात थोडं दिलं का मी ठरवायला? तर तू टेन्शन घेऊ नको. माझं, माया नवऱ्याचं, माया लेकरांचं, माया घरादाराचं, माया बिझनेसचं, कळलं का? ज्यावेळेस माझा बिझनेस चालू होत म्हणजे व्हिडिओ टाकत होते मी ऑर्डर पॅकिंग ही करताना, त्यावेळेस तर तुझ्या डोळ्यात काय म्हणतात माती पडली होती. तेव्हा तर तुला बघू वाटत नव्हतं. ऑर्डर पॅकिंग करताना म्हणायचं ह्यांचा मसाला कुणी घेऊ नका, ह्यांचा मसाला कुणी घेऊ नका. तुझ्या बायकोच्या <coughs> आता बोलली होती, पण नको भावा बहिणीनं बोलायला. तुला दिला असता की म्या धुरी द्यायला मसाला, सांगायचं मला. हा तू पुणे म्हणतो पुणे, <coughs> तर तुझ्या बायकोला धुरी द्यायला दिला असता आणि तुला बी धुरी द्यायला दिला असता मी मसाला, तसाच दिला असता, कळलं का? आणि मी कष्ट करायचं का बसून खायचं तू नको शिकवूच. माझ्या परपंचासाठी मी आतापर्यंत कष्टच करत आलेली आहे. तुझ्यासारखा भुरटा नाही येऊन माझ्या घरी झाले पूर्वत, कळलं का बुजगावण्या? आणि कष्ट केलं नसतं तर एवढ्या गरीब परिस्थितीतून इथपर्यंत आली नसती, लक्षात ठेव. आणि पुढच्या माणसाला आपण काय बोलतो ह्याचा बी विचार करायचा. आणि निरान निरान निराली नावाचं निरान निर्णा, तू म्हणती खोटं खोटं भांडणाचं टिकणार नाही तुझं. अगं माझं खोटं भांडण असू दे, खरं भांडण असू दे, तू काय एवढं टेन्शन घेते? तुझ्या घरातलं बघ ना तू. हा भावा बहिणीने तुम्हाला माहित आहे ना, मी जास्त करून कुणाला बोलत नाही, आणि बोलली तर माझं लय मग हद्दीच्या बाहेर जात सगळा खेळ. हा तुम्हाला माहित आहे, मी मला तुम्ही पहिल्यापासून बघताय की एकतर मी कोणाच्या वाटत जात नाही आणि गेली तर मग त्याची खैर करत नाही. माझ्या वाटत जाणाराची मी खैर करत नाही. ज्याला किंमत द्यायची तेवढ्या तेवढी मी त्याला किंमत पण देते, आणि जो किमतीच्या लायक नाही ना त्याला मी किंमत देत पण नाही. तुम्ही बघितलं ना, सगळ्यांवर मुतून धार केलेली आहे मी, नातेवाईक गणगोत, का तर त्या लायकीचं नाही ती. त्यांनी आजपर्यंत काय केलं, मला भोंदाडलंच, भोंदडायचं गोड बोलून खायचं, एवढीच कामं त्यांना आली. हा मग आता कुणाबरं कसं वागायचं कुणाबरं कसं नाही वागायचं ते निर्णय माझा राहणार आहे ना.
ही बुरटी सुरटी चार दोन आहेत ना टकूची, म्हणते ते काय कष्ट केलं आणि तो काय आमकं केलं, मग काय ही येतात का कष्ट कराय माया घरी? माझ्या जीवाला माहिती हा मी काय करते काय नाही, माझ्या डोक्यात काय टेन्शन आहे काय नाही, ही माझ्या जीवाला माहिती. आणि जर आपल्या डोक्यात काय विचार चालू असताना असली चार दोन बुरटी येऊन जर काय बोलायला लागली तर डोकं चिडल का राहील तुम्ही सांगा? डोकं चिडल का राहील? तरी पण मी स्वतःला शांत ठेवते, का तर माझी आता ट्रीटमेंट चालू आहे, तुम्ही बघितलंय. तब्येत माझी व्यवस्थित नसती म्हणून मी आहे ना जास्त कोणाला तोंड देत नाही, जास्त बोलत नाही. सगळ्यांपासून मी लांब आहे, दूर आहे, घरच्यांपासून बी दारच्यांपासून बी, सगळ्यांपासून तुटाकच राहते आपली. राहिली गोष्ट तर नवऱ्याची माझी. आता त्याचं माझं किती जरी भांडण झालं नवऱ्याचं आणि माझं, तरी मी त्याला सोडत नाही. तो चार आठ दिवस बाहेर राहतो जाऊन, पण मी त्याला आहे ना सोडून जात नाही. नवऱ्याला आणि घरादाराला लेकरा बाळांना जरी गेली, कव्वा एकदा गेली होती पण लगेच दुसऱ्या दिवशी माघारी फिरली. टेन्शन मध्ये माणूस रागत या वैतागत जीवाला. हा, आणि नवरा किती जरी मला माझा जरी उड्या मारत असला तरी त्याला जाग्यावर आणायचं मायापाशी आहे ना, मी आणि जाग्यावर. ह्याने कशाला टेन्शन घ्यायचं एवढं? बघू वाटलं बघायचं काम करायचं, नाही तर सोडून द्यायचं ना बुजगावण्या. होय, तरी मी बोलती का आता भाऊ बहिणीनं? तुम्ही बघताय किती दिवस झालं मी बोलायचं मी सोडून दिलं. मी बोलती का कोणाला? नाही. मग ह्या डुरजुल्याला काय घेणं देणं पडलं ते निरणा, त्या निरणाला आणि ह्या हर्षल वाघमाऱ्या नावाच्या बुजगावण्याला. हे दोन बुजगावणे आहेत ना जरा सटाकलेले आहेत. आता बाकीची भाऊ बहीण मला म्हणतात पूनमताई ह्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण भाऊ बहिणीनं असल्या पंचाट माणसांना थोडंसं उत्तर पण द्यावं लागतंय त्यांच्या भाषेत. ती जशी कमेंटमध्ये भाषा वापरतात ना तशी आपण बी त्यांना व्हिडिओमध्ये वापरायची, म्हणजे त्यांची लायकी त्यांना समजते. कुत्र्यावाने भुकायची त्यांना काम म्हणजे रोजची सवय लागलेली आहे. थर्ड क्लास अवलादी ह्याने मोकळे तर बिनकामाची, आणि दुसऱ्याला म्हणतात कामं करत नाही. आता ऐका तुम्ही, मी जर काम नाही, आम्ही जर काम नाही केलं तर आमचं घरदार काही भागावतात का आणून? व्हिडिओ बघतो म्हण किर आता बोलली होती व्हिडिओ, तू व्हिडिओ कमेंट करा तू, म्हणजे तुला वाटतं का तू माझ्या घरदार चालवतोय? अरे बुजगावण्या, कोण हर्षल वाघमाऱ्या नावाच्या बुजगावण्या, तुला सांगते तुला.
चला बाबा बहिणीनो, हर्षासाठी एवढा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तरी हर्षाला माग आहे ना एका म्हणजे यूट्यूबवरच चांगला धुतला होता माग, पार पोलीस केस जरी झाली तरी हर्षा काय जाग्यावर येईना. हर्षल नावाचा वाघमारे नावाचा डुरजुल डुंड काय म्हणतात त्याला, किडे घाणीत तोंड घालायची सवय लागलेली आहे त्याची, जाणार नाही हर्षल वाघमारेची. पण त्याला काय माहीत भावा, सोशल मीडिया बी एवढी सक्त आहे की जर एखाद्यानं पाऊल उचलला ना तर तुझी खालनं बुड फाटल तुझं, असं होतंय. आता एक आम्ही एक तुझ्या म्हणजे तू इतक्या दिवस झाला आम्हाला त्रास देतो, पण आम्ही तुला एक त्यातले तेवढ्यातले तेवढ्यात बोलतो विषय सोडून देतो. पण तुझी एखाद दिवस अशी फडावी लागल ना की त्याच ज्या सोशल मीडियावर तू कमेंट टाकतो ना तिथंच तुला आहे ना काळं तुझ्या तोंडाला लावावं लागल, तेव्हा तुझी जाग्यावर खेळल बघ बुजगावण्या. काय तर भाऊ बहिणीनं डोक्याला एकतर घरातला वैताग वेगळाच आणि ह्या बुजगावण्यांचं वेगळंच असतंय. एक मग माझी लय टूप पिटती भाऊ बहिणींनो. आता दहा वाजल्या ते मला व्हिडिओ बनवायचाच नव्हता, पण ह्या टुरजुल्यामुळं मी बनवला, कारण की मी झोपली होती, मी व्हिडिओ बघितला नाही. माझं डोकं शांत ठेवायचा मी प्रयत्न करते आणि निवांत आराम करते, गोळी घेते आणि म्हणजे गोळी खाती आणि आराम करते, का तर आपलं डोकं शांत राहील ह्या दृष्टिकोनातून दोन दिवस झालं मी आराम करते. आणि आराम करून मग निवांत शांत डोकं जरा राहतं आराम घेतल्यावर, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओच्या नादाला लागत नाही. पण आत्ता मी मोबाईल घेतला त्यावेळेस बघितल्या तर ह्या ड्रुजुलेच्या आणि त्या निर्णाच्या एका कमेंट होत्या, निराली नावाचं निराल, बराबर का नाही भाऊ बहिणीनं? चला जाऊन द्या, आता तुम्ही सांगा ह्याला काय घेणं देणं पडलं आणि हे म्हणतोय ही कष्ट करत नाही ती. आता तू आलता का पालता पडून बघा इथं कष्ट करतोय आम्ही का नाही करत, का कोण आम्हाला आणून देतोय पुरावतोय. अरे काय बुजगावण्या काय बोलतोय त्याचं तरी कळाय पाहिजे ना तुला.